Welcome back to my channel. आज आहे श्रीराम लल्ला प्राणप्रतिष्ठा <laughs> आणि तिथे माझी रांगोळी काढायची तयारी चालू आहे. आज आपली 500 वर्षांची प्रतीक्षा आज पूर्ण झाली आणि आपले श्रीरामजी परत एकदा अयोध्येमध्ये परतले, आपल्या जन्मभूमीमध्ये ते परत आले आणि ही आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आत्तापर्यंत आपला भारत हा ताजमहालवरून ओळखला जायचा, पण आता आपल्या नवीन भारताची ओळख असणार आहे आपलं राम मंदिर. बोला जय श्रीराम. आणि आजचा दिवस आपण दिवाळीसारखा आपण सेलिब्रेट करणार आहे, म्हणून आज ही आपल्याकडे दिवाळी आहे. तर Happy Diwali. पाय लागला नोटबुकला, मग कस पाया पडते ते मला सांगा आधी, पाया कस पडतात? हा, काय काढले?
राम मंदिर काढायला.
राम मंदिर काढायला लागलाय. आजचा दादा काय काढतोय का?
मंदिर.
राम मंदिर. काय म्हणली?
खूप छान रांगोळी काढली.
खूप छान काढली.
मला आवडली, मला मज्जा वाटली.
होय का? काय झालं?
नीट काढायचं का नाही? ड्रॉइंग बुक मध्ये काढणार, पुन्हा पुन्हा दाखवत.
बर बर बर.
मम्मा, असताना फुल बाहेर घातले.
होय का? आणलं दोघांनी. आणि इथं तुम्ही बघू शकताय माझी रांगोळी काढून झालेली आहे बघा. हे बघा, जय श्रीराम. आणि इथं आपल्या उंबऱ्यावरती पण आहे. जरा आज खरंच दिवाळी असल्यासारखं वाटत होतं. हे बघा, इथं पण लिहिले जय श्रीराम. कशी वाटली रांगोळी नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं बघा मंदिरात पण इथं जय श्रीरामच लिहिलं फक्त, कारण इथं जास्त रांगोळी काढायला तेवढा वेळ पण नव्हता आणि तिथं जास्त स्पेस पण नव्हती. तर म्हटलं चला थोडक्यात शॉर्ट बट स्वीटमध्ये काढावं म्हटलं. <laughs> बघू आरो ड्रॉइंग झालं का? वाव, मस्त. दादासाठी क्लॅप करा, क्लॅप क्लॅप. दादानं किती छान ड्रॉइंग काढले ना? दादानं किती छान ड्रॉइंग काढले. हा मग कर की क्लॅप कर दादाला. टाळ्या. होय होय होय, आपण जाऊया, देवबाप्पा करून जाऊया. हा, बस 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 बस.
मम्मा, काय करताय?
खीर बनवायला.
कशाचे?
गव्हाची, खपली गव्हाची.
होय.
काय शिजाय घालायला लागली, इथं दाखवतो. झाकण द्यायचं.
काय करते तो? अगं घुसल ना चाकू असता.
चालतं का? अगं नारळ पण प्यायचंय.
हा, खिरीसाठी नारळ. आणि इथं तुम्ही बघू शकता आपली मस्त अशी खपली गव्हाची खीर तयार आहे. खोबरं सगळ्यात लास्टला मी घातले बघा तुपामध्ये असं मस्त भाजून. आणि इथं बघू शकताय तुम्ही उपशाची खीर आहे आपली, किती मस्त बनली ना. जर तुम्हाला ह्याची रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, तर मी त्याचाही व्लॉग तुमच्यासोबत शेअर करेन. तर हे बघा आता सगळ्यात अगोदर देवाला नैवेद्य दाखवून घेते. आणि इथं बघू शकताय मस्त असे आम्ही सगळेजण तयार झालेलं आहे बघा. बघू. आहा, अयो किती मस्त ना. आहा, सगळं दाखवते तुका. बघू. आता मा दिदू एक मिनिट बसला. बघू. Thank you. थांबा, देव बाप्पाला नैवेद्य दाखवू आपण. आणि इथं बघू शकताय तुम्ही आता देवाला आपलं नैवेद्य वगैरे दाखवून झालेलं आहे. तर आता आम्ही सगळेजण इथं नमस्कार करून घेतो आणि बाहेर आता जायचं. बाहेर पण छान छान डेकोरेशन केले. <laughs> जय श्रीराम.
जय श्रीराम.
चला.
जय श्रीराम.
हा उठा.
देते दा देते दा देते दा म्हणले मी. ओय ओय ओय, हे कसं आलं?
चला पडाई पाया तुम्ही जाऊया. तर आता इथं आत्तींनी पण नमस्कार करून घेतला आणि तर चला आता जाऊया बाहेर आपण. हे बघा इथं आता चालू आहे माझं दिवे लावून घ्यायचं.
आणि इकडं चालू आहे आस्थाचा आणि तिच्या पप्पांचा डान्स. <laughs> हां, दिवाळीमध्ये जसं फील होतं अगदी तसंच फील झालं. मस्त केली पण दिवाळी बरं का. तुम्ही कशी सेलिब्रेट केली कालची दिवाळी नक्की कमेंट करून सांगा.
बघू.
हे बघा.
हा हा, मस्त मस्त. काय म्हणत होती आत्ता तू? हा म्हण बघू. दिन दिन दिवाळी बोलते. हा बास, अंगावरील पोळल.
थांबा. आणि इथं बघू शकताय तुम्ही लाईट्स ऑफ केलेले आहेत आणि बघा किती मस्त दिसतंय ना. <laughs> बघा रांगोळी ट्राय केलं, म्हटलं काहीतरी वेगळं थोडंसं आपण करूया. आणि हे बघा सगळीकडे झेंडूच्या माळा वगैरे लावून घेतल्या होता. आणि इकडं आत्तींचं चालू होतं तुळशीला अगरबत्ती वगैरे लावून घ्यायची. आणि इकडे ह्यांचं चालू होतं फटाके वगैरे फोडायचे. आणि मामा इकडे बसलेले आहेत.
सावकाश, ती पळायच्या तयारीत आहे.
असं बरोबर.
ओ पिलू खोकला थांबला का तुझा? नाही नाही, पिल्लूला म्हणलं मगाशी. हा होय होय, टाका की त्याच्याबरोबर मी बी उडल वरती. बास.
खाली सीट पण.
सावकाश.
भुईचक्कर घे घे. ए भुईचक्कर, भुई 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 भुईचक्कर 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 भुईचक्कर.
परत एकदा तुम्हा सर्वांना Happy Diwali आणि जय श्रीराम. <laughs> बघा हा लाईट्स ऑन असताना कशी दिसते रांगोळी, दिवे वगैरे. तर मस्त एन्जॉय केलं पूर्ण सगळ्या फॅमिलीने मिळून. <laughs> आणि नेहमीसारखं आज ही दीपकदाजी, रोहिणी आणि गोलूला खूप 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 मिस केलं, <laughs> कारण ते असते तर आणखीन जास्त मजा आली असती सेलिब्रेशनला. <laughs> दिवाळीत सोबत होतो ना, पण ह्या दिवाळीत नाही. I hope आमची लवकरच भेट होईल. तर बघा तुळशीजवळ पण मस्त असे दिवे लावलेले आहेत. तर कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.